स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आता आलेला इकडे हेमभाई, बाकीच्यांना टाइम नसेल. सो सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण लेट ब्लॉग बनवतोय आणि आज आहे पाडवा, म्हणजे बलिराजा. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. सो आज काय असेल ते दाखवतो आणि मला वाटते आजचा ब्लॉग मी दोन पार्टमध्ये बनवेल, जेवढा तेवढा रात्रीपर्यंत, एक अर्धा एक अर्धा असा. तर तुम्ही सपोर्ट करा नक्कीच. आणि आता आपण जाऊया टेंभोडा गावात, बघूया थोडा मस्त, भेटूया.
दाखवलं.
इकडे आग लावलाय.
माझे पैसे आहेत ते. मी खेळून हरला गॅरीच्या आयडी मध्ये. नंतर मग मी खेळलो, त्या पैशात मी जिंकलो. ते बोलतो तू माझ्या पैशात जिंकलो, माझ्या पैशात जिंकलाय तर माझं काही नाही, दोघांना जेल, 3 वर्ष जेल, परत नाही.
मित्रांनो, बघितलं ना मी केस वगैरे कसे आहेत, पण मी आलोय जरा घरी, कारण की लागले भूक. सकाळपासून काहीच खायला नाही मिळत नाही, कारण की सेम असं डाईट केलेल्यासारखं वाटतंय. डाईट अजून केली नाही सुरू, पण ठीक आहे. आपण आता इकडे हेमभाई आहे मागे. सो आपण आता काहीतरी खाऊन ना जातोय मग बीचवर शिरगावला, असंच फिरून येऊया. बाकी क्लिप वगैरे काढली मी गावात जाऊन, सो बघा तुम्ही. आपण भेटूया आता थोड्या वेळात. मित्रांनो, आम्ही आलेले शिरगावला आणि फोटो वगैरे काढले असेच. सो ब्लॉग काढायला विसरून गेला. आता थोडा घरी नाही तर पालघर साईडला चाललेले आहेत फिरत. सो बघूया आपण, कारण की असं बघता बघता आता माहितीच नाही पडलं की ब्लॉग चालू आहे, कारण की ब्लॉग बंद असतात डेली. सो ब्लॉग चालू होत आहे माहितीच नाही. मग ब्लॉग आता कंटिन्यू करू परत. तर भेटूया आता. तर परत एकटा होणार आहे मी थोड्या वेळात, म्हणून काढूया जसा ब्लॉग होईल तसा. भेटूया पालघरला.